नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, एक मुलगा आजारी पडलेला असतो, त्याला उठतासुद्धा येत नसतं. मामा त्याला बरं करतात. त्याच्या आधी बापूला व दत्तूला सांगतात, तुम्ही पुढं व्हा, मी ह्याच्यासोबत थांबतो. दत्तू आणि मी इथे थांबन, बाकी सर्वांनी तुम्ही पुढे व्हा. बापू म्हणू लागतो, मामा तुम्हीसुद्धा आमच्यासोबत चला, असे मागे पुढे नको. मामा म्हणतात, अरे हा पोरगा आजारी आहे, त्याच्याजवळ मला थांबावं लागेल आणि तो बरं होत नाही तोपर्यंत मी काही इथून येत नाही आणि माघारी मी आहेच की, येतो नंतरून, तुम्ही चला मोरं. दत्तू व बापू म्हणू लागतात, बरं ठीक आहे मामा, आम्ही निघतो मग मोरं. मामा म्हणतात, अरे एक काम करा, तुम्हाला जात्याला दोन रस्ते लागतील, एक टेकडीवरून असेल आणि एक सरळ मार्गी असेल. सरळ मार्गाने तुम्ही जावा, त्या टेकडीवरून काही जाऊ नका. बापू म्हणू लागतो, तसे का बरं मामा, टेकडीवर काय आहे आणि तिथून गेलं तर काय होईल? मामा म्हणतात, अरे सांगितले तेवढं करा की, काही रस्ते चांगले असतात, काही नसतात. काही रस्ते कसे असतात, माणसांसाठी जाण्यासाठी असतात आणि काही जागा असं असतात की देवासाठी भूतासाठी असतात. त्याच्यामुळे सांगत आहे, तिथून जाऊ नका. दत्तू व बापू म्हणतात, बरं ठीक आहे मामा, तुम्ही सांगसाल तसं, आम्ही त्याच रस्त्यानं जाईल मग, सरळ रस्त्यामधून. बापू व दत्तू पुढे निघू लागतात. मामाने सांगितल्याप्रमाणे त्यांना दोन वाट लागतात, एक टेकडीवरून, एक सरळ रस्ता लागतो. बापू म्हणू लागतो, आपण टेकडीवरून जाऊ, इकडनं गेलं तर जवळ पडेल आणि हा रस्ता खूप लांब आहे. दत्तू म्हणतो, अरे नको रे बाबा, मामाने काय सांगितलं आहेत माहीत आहे की नाही? टेकडीवरून काही जाऊ नका तुम्ही असे बोलले आहेत. सरळ मार्गाने जायचं असं सांगितले आहेत मामाने. आणि मामाचा शब्द कशाला टाळत आहेस? मामाने जसं सांगितलं तसं जाऊ आपण, भलेही लेट झालं तरी चालेल, काहीतरी कारण असेल म्हणून मामाने तिथून जाऊ नको असे बोलले आहेत आपल्याला. बापू म्हणतो, अरे काय होत नाही, चल मी जबाबदारी घेतो. हा रस्ता कसे जवळ आहे, टेकडीमधून खाली उतरलं तर आलंच म्हणायचं. हा रस्ता खूप लांब आहे, सरळ मार्गाने गेलं तर. आपण टेकडीवरनं जाऊ, मामांना कुठे आपण सांगणार आहोत तवा. दत्तू म्हणतो, अरे मामाने सांगितलेत म्हणल्यावर नको बाबा, कशाला जायचं. बापू म्हणतो, अरे काय तू बी, चल जाऊया इकडनेच, तसे काही बी होणार नाही. मामाने आपल्याला ह्यासाठी बोलला असेल की कारण टेकडीचा मार्ग आहे, आपण दमल म्हणून बोलले असतील मामा, बाकी काहीही नसेल, आपण टेकडीवरनं जाऊ. दत्तू नाहीच बोलू लागतो. हा बघ, मामाने सांगितले आहेत आपल्याला, तिकडून जायला नकोच, मी तर नकार देत आहे बघ बाबा तुला. बापू म्हणतो, अरे सगळी जबाबदारी मी घेतो, काय होत नाही आणि काही झालं तर पाहू काय होतं या.
दत्तू परत सांगतो, हे बघ एवढी मेंढरं आहेत, एवढं सर्वांना घेऊन तिथनं जायनं मला तर काही ठीक वाटत नाही आणि मामाने सांगितले म्हटल्यावर काहीतरी असेलच म्हणून सांगितले आहेत मामा. बापू म्हणतो, अरे काय बी होणार नाही, तू चल, काय असेल ते मी बघून घेतो, काय होते या ते. दत्तू व बापू निघू लागतात. इकडे मामा त्या मुलाजवळ बसलेले असतात. त्याला जोवर बरं होत नाही तोवरून तिथून जात नाही असे बोललेले असतात मामा. इकडे जाताना दत्तू म्हणत असतो, अरे मला काहीतरी झोळ वाटत आहे, नको जायला तिकडून. बापू म्हणतो, अरे तुझं परत चालू झालं का, काही बी होणार नाही, तू चल माझ्यासोबत, काय झालं तर बघून घेतो मी. इकडे मामा म्हणत असतात, मोळे महाराज, हलसिद्धनाथ बाप्पा, ह्या पोराला तेवढं बरं करा. असे म्हणताच तो मुलगा जागा होतो व म्हणू लागतो, मामा मला आता थोडं बरं वाटत आहे. मामा त्याला बोलू लागतात, पोरा जरा उठून बघ कसं वाटतंय तुला. तो मुलगा उठतो, आईजवळ जातो, म्हणतो, आई मला एकदम बरं वाटत आहे. ती म्हातारी मामाजवळ येते व म्हणते, मामा तुम्ही बरं केलं माझ्या पोराला. मामा त्याला बाहेर घेऊन येतात व सांगू लागतात, आता तो बरा झाला आहे, आता बाहेर येईलच तो. गाववाले सर्व म्हणू लागतात, अरे हा तर आजारी पडला होता आणि याला उठतासुद्धा येत नव्हतं, आता हा कसे काय बरा झाला, मामाने त्याला बरं केलं. पुढे आपण पाहतो दत्तू म्हणत असतो, अरे ते बघ तिकडं काय दिसत आहे समोर. बापू ते पाहतो, तोही घाबरतो, म्हणतो, अरे हे काय म्हणायचं आता याला, हे काय आहे? दत्तू म्हणतो, अरे मला काय माहिती असणार आता, मामाने सांगितलेलं आपल्याला इकडून जाऊ नको म्हणून, तूच आता घेऊन आला आहेस, बघ काय करायचं. बापू म्हणतो, अरे आपल्याला टेकडीमधून खाली कसं उतरायचं ते पहा आता, ते नंतरच्याला बोलू काय झालं ते. दत्तू म्हणतो, अरे बाप्या तुला सांगितलं होतं मी इकडून नको जायला म्हणून, आता हे सर्व मेंढरे वगैरे कसं न्यायचं खाली, तूच बघ आता. बापू म्हणतो, अरे लवकरात लवकर खाली जाऊया, ते बघ रस्ता कुठून येईल ते बघ, कसे निघता येईल ते बघ. तसे म्हणून दोघेही मेंढरांना घेऊन जोराने धावू लागतात. इकडे आपण पाहतो मामा सर्वांनी सांगत असतात, हा बघा आता बरा झाला आहे, हा पडला होता. म्हातारी म्हणते, मामा तुम्ही बरं केलं आणि तुम्ही इथे आलात ते बरं झालं. मामा सर्वांनी सांगू लागतात, काय रं तुम्ही समध्याने बघितलं होतं हा आजारी पडला आहे म्हणून, एकट्याने सुद्धा काही बघायला आलेलं नाही त्याला, असे करू नका रं. आता एकमेकाला बघायला तरी मिळते या, नंतर पुढे जाऊन एकमेकाला बोलतासुद्धा येणार नाही असं दिवस येणार आहेत बघा. जोवर व्यक्तीसमोर आहेत त्यांना वाचवा, त्यांचं बघा, बोला, चार शब्द चांगले बोला. गावातले मामांना म्हणू लागतात, मामा तुम्ही आज एक दिवस इथेच थांबा आणि आमच्या घरी जेवूनच जावा. मामा म्हणू लागतात, मला मोरं जायचं आहे.
आणि मला आता निघावंच लागल. पुढच्या वेळेस मी इथे आलो तर जेवूनच जाईल की. पुढे आपण पाहतो दत्तू व बापू मेंढरासनी घेऊन कसे बसा धावत खाली येतात. दत्तू बापूला ओरडू लागतो व म्हणू लागतो, बापू तुला सांगितलं होतं मी तिकडून जायचं नाही म्हणून, आता ह्यामध्ये कोणाचा जीव गेला असता तर काय केलं असतं सर तू? बापू म्हणतो, अरे आता मला काय माहिती होतं तिथं भूतं वगैरे असतील म्हणून. तिथे मला वाटलं की टेकडी आहे म्हणून नको जाऊ म्हणले असतील मामा, एवढंच वाटलं. आता भूतं वगैरे असतील मला काय माहिती. दत्तू म्हणतो, अरे मग मी तुला सांगत होतो ना तिथे काहीतरी असेल म्हणून, म्हणून तरी मामाने बोललं होतं की जाऊ नको तिकडे. आता हे मामांना समजल्यावरती केवढ्यात पडायचं, मामा ओरडतील आता. बापू म्हणतो, अरे मामासनी कशाला सांगतोयास, माझं मी बघतो काय सांगायचं ते, आणि तू काय बी बोलू नकोस मामासनी. दत्तू म्हणतो, आता मला मोहरं तर काय जाणं होणार नाही बघ, आता इथेच आपण थांबू आणि मामा येत्याला वाट पाहू आणि मामांना जेवण बनवून ठेवू, काहीतरी दोन भाकर तरी करून ठेवू. बापू म्हणतो, बरं ठीक आहे, मग ते तरी करूया, चल मामांसाठी काहीतरी जेवण बनवून ठेवूया. पुढे आपण पाहतो खूप वेळ होतं, अजून काही मामा त्यांना आलेले दिसत नाहीत. बापू व दत्तू म्हणू लागतात, अरे मामांना यायला खूप वेळ झाला, अजून कसे काय आले नाहीत बरं ते? तेवढ्यात बापूला व दत्तूला मामा दिसू लागतात. अरे मामा आले बघ तिकडे. मामा व चंदू येतात व त्यांना मामा विचारू लागतात, काय रं, मी सांगितलं त्या वाटेनंच आला ना तुम्ही? बापू म्हणतो, हो मामा, तुम्ही सांगितलं त्याच वाटेने मी आलो. दत्तू मनातल्या मनात म्हणत असतो, अरे बापू कशाला खोटे बोलत आहेस, काय असेल ते सांगून टाक आणि ज्या वाटेनं आपण आलो आणि काय अडथळा आली ते सांग मामासनी, असे दत्तू मनामध्येच बोलत असतो. पण बापू काही खरं सांगत नाही. तो मामांना खोटं बोलतो व सांगतो, मामा तुम्ही जे रस्त्याने आम्हाला जायला सांगितलं होतं त्याच रस्त्याने आम्ही इथे आलो आहोत पहा. पण मामांना सर्व समजतं. मामा म्हणतात, बापू तू खोटे बोलून खूप चुकलास, खोटे बोलायला नको होतास तू. आणि मी सांगितलेल्या मार्गाने यायला काय झालं होतं, सांगितल्या मार्गाने आलं असतं तर बरंच झालं असतं ना व, असे मामा मनामध्ये बोलू लागतात. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.